मित्रांनो नमस्कार. ब्रायन ट्रेसीचं सबबी सांगणे टाळा किंवा पॉवर ऑफ सेल्फ डिसिप्लिन हे पुस्तक आपण चॅट चॅप्टर बाय चॅप्टर बघत आहोत. आज आपण बघणार आहोत स्वयंशिस्त आणि आनंद याचा परस्पर संबंध काय आहे. मित्रांनो, मी जर तुम्हाला सुरुवातीलाच असा प्रश्न विचारला की तुम्हाला आनंदी राहणं आवडेल की आनंदी होणं आवडेल, तर तुम्ही प्रश्न विचाराल यात फरक काय? दोन्ही तर आनंद, शेवटी रिअल दोन्हीचाही संबंध आनंदी असण्याशीच आहे. थोडासा फरक समजावून सांगतो. आनंदी होणं म्हणजे काहीतरी तुम्हाला करावं लागेल, मग तुम्ही आनंदी व्हाल. आनंदी राहणं म्हणजे तुम्ही कशाही सिच्युएशनमध्ये स्वतःला आनंदी ठेवाल. यामध्ये पण आर्ग्युमेंट होऊ शकते की सगळ्या सिच्युएशन तुम्हाला आनंदी कशा ठेवू शकतात. मला मान्य आहे सगळ्या सिच्युएशन आनंदी ठेवू शकत नाही, पण तुम्ही त्याला परत परत स्वतःला रिक्रिएट करू शकता त्या आनंदाला. कारण येणाऱ्या ज्या काही सिच्युएशन्स असतात ज्या तुम्हाला थोडंफार दुःख देऊन जातात त्या टेम्पररी असतात. आणि आनंदाचा संबंध डायरेक्ट आपल्या परफॉर्मन्सशी आहे मित्रांनो. आनंदी माणसं ही जास्त परफॉर्मिंग असतात, आनंदी माणसं ही जास्त रिलायबल असतात, आनंदी माणसं हे असामान्य रिझल्ट प्रोड्यूस करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा लॉ ऑफ अट्रॅक्शनवर जर विश्वास असेल तर तुम्ही जेवढे आनंदी असता तेवढं तुमच्या लाईफमध्ये तुम्ही चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट करता. त्यामुळे आनंदी राहणं हे आपल्याला कला म्हणून तरी जमलं पाहिजे. सकाळी उठल्यानंतर लहान मूल जसं पहिलं त्याचं फिलिंग आनंदाचंच असतं, तसं आपलं फिलिंग असलं पाहिजे. सो आपण ह्या चॅप्टरमध्ये आता शिरूया. आपण बघूया की ब्रायन ट्रेसीला आपल्या ह्या चॅप्टरमध्ये आपल्याला नेमकं काय सांगायचं आहे. ब्रायन ट्रेसी सुरुवातीलाच वाक्य असं आहे की तुमच्या यशाचं खरं माप जे आहे ते स्वतःचं सुख मिळवण्याची तुमची क्षमता. तुम्ही स्वतःला किती सुखी ठेवू शकता हे तुमचं खऱ्या अर्थाने यशाचं माप आहे. तुम्ही जे जे काय करता त्यांनी तुम्ही स्वतःसाठी किती सुख जनरेट करू शकता. तुम्ही ऐहिक स्वरूपात सर्व काही मिळवलं असेल आणि तरी तुम्ही आनंदी नसाल तर तुम्ही माणूस म्हणून तुमच्या अंगभूत गुणांची परिपूर्ती करण्यात खरं म्हणजे अयशस्वी झालेलं आहे. भरपूर वस्तू आहेत बाजूला, ॲम्युनिटीज आहेत, घर मोठं बांधलेलं आहे, सुसज्ज आहे, but still you are not happy. उपयोग नाही आहे ना. Then you will be called as unhappy. या जगामध्ये असे असंख्य श्रीमंत लोक आहेत ज्यांच्याकडे वस्तूची कमतरता नाही आहे, नोकर चाकरांची कमतरता नाही आहे, ज्यांच्याकडे म्हणेल ते कारण वस्तू विकत घेण्याचा एवढा पैसा आहे, but they are not happy. मग यांना आपण यशस्वी म्हणायचं का? प्रसिद्ध अभिनेता ज्याला आपण एका एका काळी डोक्यावर घेतलेलं होतं, त्याला ज्याला असं म्हणू की त्याच्या गाडीच्या मागे तरुण तरुणी पळत जायचे. तो गेला त्यावेळेस एकटा होता मित्रांनो, आणि तो एवढा सिगरेटच्या आधा आहारी गेला होता की त्याची जी राख खाली पडायची ती झाडून काढायला नोकर ठेवायला लागले होते. पैशाचा प्रॉब्लेम नव्हता, प्रॉब्लेम होता हॅपी असण्याचा. तर आपण या जीवनाला यशस्वी म्हणायचं का? बरेचसे श्रीमंत लोक कधी मरून पडतात कळत नाही, किंवा बऱ्याचशा अभिनेत्यांविषयी अभिनेत्रींविषयी आपल्याला माहिती मिळते की ते डाईड इन एक्झाईल, त्यांचा मृत्यू झाला हे पण नंतर कळतं, ज्यांना आपण एकेकाळी डोक्यावर घेतलेलं असतं. मग हे यशस्वी आहेत असं म्हणायचं का? की त्या मानाने कमी पैसा बाळगणारा एखादा आपण व्यक्ती बघतो जो शेवटपर्यंत हॅपी असतो, खुश असतो, त्याला यशस्वी म्हणायचं, हे आपल्याला ठरवावं लागेल मित्रांनो. जेव्हा तुम्हाला असं जाणवतं की तुमचं आयुष्य पूर्णपणे नियंत्रणाखाली आणलंय, त्याला आपण म्हणूया की तुम्ही समाधानी होण्याची वाटचाल करताय. एक लक्षात घ्या मित्रांनो, माणसाला शेवटी स्वतःच्या लाईफवर कंट्रोल मिळवावा लागेल, अन्यथा तुम्ही कितीही काही करा, तुम्हाला अनकंट्रोल्ड लाईफमध्ये सॅटिस्फॅक्शन नाही आहे, समाधान नाही आहे, आनंद पण नाही आहे. म्हणजे एखादा व्यक्ती थोडंसं खाऊन खुश असतो, एखादा खूप खाऊन पण दुःखी असतो, एखादा व्यक्ती चार तास झोप घेऊन म्हणतो माझी झोप छान झाली, आणि एखादा एखादा आठ तास झोपून पण म्हणतो यार मनासारखी झोप झालेली नाही आहे. एखादा साध्या अशा ज्याला म्हणूया झोपण्याची जागा त्याची साधी असते पण तो फ्रेश असतो उठताना, आणि एखादा म्हणतो की नाही यार मला सगळ्या सुसज्ज सुविधा, ए सी वगैरे असून सुद्धा मनासारखी झोप येत नाही. तुमचं सुखाचं परिमाण तुम्हाला ठरवावं लागेल आणि त्याचे एकच मार्ग आहे, are you in control of your life. भारतीय अध्यात्म इथेच सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, आपल्याला आपल्यावर कंट्रोल घ्यायला शिकवले. Are you in control of your life? तुम्ही तुमच्या लाईफच्या कंट्रोलमध्ये आहात का? तुम्ही सगळ्या गोष्टींवर ताबा मिळवलाय तरच तुम्ही सुखी होऊ शकाल, आनंदी होऊ शकाल. एक जुनी म्हण आहे, यश म्हणजे तुम्हाला पाहिजे ते मिळवणं, आनंद म्हणजे तुम्हाला जे मिळतं ते हवं असणं. जे मिळालं ते हवंय, आनंदी आहे, त्याच्याबद्दल तुम्ही हॅपी आहात. कारण there is no limit तुम्हाला किती मिळावं याचं, there is no limit. आणि आज तुम्ही बघा की माणसाने ज्या जेवढं आहे त्यापेक्षा जास्त काहीतरी अवास्तव मिळवण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्याच्या लाईफचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. आणि कदाचित आपल्याला हे वेगवेगळ्या माध्यमातून शिकवलं पण गेलेलं आहे. म्हणजे अगदी त्या रश्मीरथीमध्ये याचं वर्णन, जे श्रीकृष्ण शिष्टाईचं वर्णन केलंय तर तेच आहे ना की दे दो अगर तो आधा दो, पर, पर उसमें भी कोई बाधा हो तो केव, केवल दे दो पाच ग्राम, रखो अपनी धरती तमाम. श्रीकृष्णाचं वर्णन असं केलेलं आहे की तुम्ही शक्य असेल तर अर्ध राज्य द्या, दुर्योधनाला सांगतायत. यदि उसमें भी कोई बाधा हो तो दे दो केवल पाच ग्राम, रखो अपनी धरती तमाम. पाच गाव फक्त पांडवांना द्या, बाकीचं तुम्ही ठेवून घ्या. दुर्योधन वह भी दे न सका, आशिष समाज का ले न सका. इथे रश्मिरथीमध्ये कवी दिनकरने किती व्यवस्थित सांगितलंय, दुर्योधन वह भी दे न सका, आशीष समाज का ले न सका. जब नाश मनुज पर छाता है, पहले विवेक मर जाता है. तर माणसाचा विवेक जो आहे ना तो त्याला कंट्रोलमध्ये ठेवत असतो. दुर्योधनाचा तो विवेक त्यावेळेस मी गेला होता. त्याला असं वाटलं हे सगळं जग मला मिळालं तरच आनंद मिळणार आहे, आणि त्या आनंदाच्या त्या हव्यासापायी त्यांनी सगळं घालून घेतलं. आनंद तर मिळालाच नाही, कारण तो कंट्रोल नाही करू शकला स्वतःला. आनंद हे एक बाय प्रॉडक्ट आहे असं ब्रायन ट्रेसी पुढच्या याच्यामध्ये म्हणतात. कारण ते म्हणतात की आनंदाबद्दल गमतीची गोष्ट ही आहे की तुम्ही काही त्याच्यावर रोख धरून तेच उद्दिष्ट आहे म्हणून मिळवू शकत नाही. आनंद हा बाय प्रॉडक्ट आहे, आनंद हा मिळणारी गोष्ट आहे. आनंदी राहणं हे तुमच्या तुम्हाला जमलं पाहिजे. ते तो मी करण्यासाठी मी काहीतरी करेल म्हणाल तर आयुष्यभर तुम्ही सुखी नाही होणार. एक नव्याण्णवची गोष्ट आहे मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगतो. एक एका गावामध्ये एक साधू असतात आणि त्या साधूंची ख्याती अशी असते की ते खूप सुखी आहेत म्हणून, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मग त्यांच्यापेक्षा एक थोर साधू त्या गावात येतात आणि ते म्हणतात की हे खरंच सुखी आहेत, याची मला परीक्षा घ्यावी लागेल. तर ते त्यांच्या शिष्याला सांगतात, एक काम कर, हे जे साधू आहेत ज्यांना आपण सुखी म्हणतो, आनंदी म्हणतो, ते खरंच आनंदी दिसत आहेत, पण ते आतून आनंदी झालेत काय बघायचंय. म्हणून ते काय करतात, ते म्हणतात एक पिशवी घे, त्याच्यामध्ये नव्याण्णव मुद्रा का टाक आणि त्या साधूच्या पायापाशी ठेवून गुपचूप न बोलता परत ये. हा शिष्य तसा करतो, साधूच्या पायापाशी नव्याण्णव मुद्रा ठेवलेली पिशवी ठेवतो आणि परत येतो. साधू उठून बघतात, ते म्हणतात हे काय मोहमाया, मला हे नकोय. पण ते म्हणतात याच्यात काय दिलंय ते तर बघू. मग ते मुद्रा मोजतात, त्यांना नव्याण्णव आढळतात. ते म्हणतात माझं मोजण्यात काहीतरी चुकलंय, कारण देणारा नव्याण्णव का देईल ना, शंभर देईल. परत मोजतात, परत मोजल्यावर त्यांना नव्याण्णव भरतात. मग त्यांना हा विचार डोक्यामध्ये यायला लागतो, एक हरवली तर नसेल, मोजताना पडली तर नसेल, ते ते शोधायला लागतात.
मग त्यांना लक्षात येतं की हे नव्याण्णवच आहे. मग त्यांना सतत मनामध्ये एक इच्छा यायला लागते, याला काहीतरी करून शंभर केलं पाहिजे, कारण नव्याण्णव हा अर्धवट आकडा वाटतो. म्हणून ते आता एक मुद्रा कोणीतरी देईल याची वाट बघतात. मग त्यांना शिष्य त्यांना विचारतो की महाराज तुम्हाला काही हवं आहे का? ते म्हणतात मला असं वाटतं की आपण काहीतरी करायला हवं. ते म्हणतात ठीक आहे, एखादा आपण भंडारा वगैरे करू, आपल्याचकडे पैसे थोडे खर्च करू. मग त्यातल्या काही मुद्रा खर्च करतात, शिष्यांना बोलवतात, परत थोडेफार मुद्रा त्यांच्याकडे जमा होतात आणि त्यांना लक्षात येतं की याच्या उलटा आता जाऊन येऊन खर्च जमा खर्च करून आता नव्वद झालेले, आता हे दहा मुद्रांसाठी प्रयत्न करायला लागतात. हळूहळू हळू त्यांचा सगळा फोकस हा प्रवचन, आनंद यावरून शिफ्ट होऊन त्या मुद्रांवर फोकस होतो आणि ते दुःखी व्हायला लागतात की आपण प्रयत्न करूनही आपल्याला यश मिळत नाही. मग ते त्यांच्यापेक्षा थोर साधू आले, त्यांच्याकडे जातात आणि त्यांना म्हणतात महाराज माझं असं असं झालंय, मी खरं म्हणजे असं नव्हतो. ते म्हणाले बरोबर आहे, मला माहिती आहे तुझ्यासोबत काय झालंय, तू त्या एका मुद्रेच्या मोहात पडला आणि तुला आत्तापर्यंत जे काय आयुष्य मिळालं नंतर ते मिळाले. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाचा हाच प्रॉब्लेम आहे. नव्याण्णवकडे आपण बघत नाही, त्या एकाच्या मागे लागून आपण त्या नव्याण्णवला स्टेकवर लावतो. म्हणून आनंद हा बाय प्रॉडक्ट आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आनंद हा ते एक मुद्रा मिळवण्याची गोष्ट नाही आहे. नव्याण्णव आहे त्याच्यात आनंद मिळवायचा आहे. That will make you happy. मग तुम्ही खऱ्या अर्थाने खुश व्हाल. आनंदाचे पाच घटक ब्रायन ट्रेसीने इथे सांगितलेले आहे. पहिला, आरोग्य आणि ऊर्जा. तुमची हेल्थ ग्रेट असली पाहिजे, तुमच्यामध्ये एनर्जी असली पाहिजे. सी, एक लक्षात घ्या, health is function of what? Participation of life. तुम्ही लाईफमध्ये किती पार्टिसिपेट करता तेवढे तुम्ही हेल्दी राहता. जे काय घडतंय त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायला लागा, आनंद घ्यायला लागा, मिसळायला लागा. आजूबाजूला काही घटना घडत आहेत त्यामध्ये पार्टिसिपेट करा, इव्हेंट्स होत आहेत त्यामध्ये घ्या, उत्सुकता दाखवा. बी अ, म्हणजे ज्याला असं म्हणूया क्रेझी लाईक चाइल्ड आयुष्य जगायला पाहिजे. लहान मुलं आनंदी असतात because they are curious about everything. मोठं होत जातो तसे आपल्या क्युरिओसिटी संपते आणि हेल्थ डॅमेज व्हायला लागते. आपल्याला कशातच सगळ्या गोष्टीला आपण म्हणतो ह्या हे ह्याच्यात काय मजा आहे, ह्या त्याच्यात काय मजा आहे, हे मला माहिती आहे, ते मला माहिती आहे, अँड we lose happiness. मग हॅपीनेस कशात शोधतो आपण? ज्या गोष्टी आपल्याला टेम्पररी हॅपी करतात त्याला रेड बुल हॅपीनेस म्हणतात. ती थोड्या वेळ ज्या वेळेस कॅफिनची किक असते त्यावेळेस बरं वाटतं, नंतर आपण परत जागेवर येतो. सो मित्रांनो, आनंद आणि ऊर्जा मिळवण्याकरता जे काय करायचं ते करा. Whatever makes you happy, do it. तुम्हाला जर गाणं आवडत असेल गाणं म्हणा, ऐकायला आवडत असेल ऐका, तुम्हाला चित्र काढायला आवडत असेल करा, पण ऊर्जा आणि आरोग्य ह्या दोन गोष्टीवर लक्ष द्या. Keep yourself fit. आणि फिटनेस म्हणजे केवळ वजनाशी रिलेटेड नाही. आजकाल केवळ वजन म्हणजेच फिटनेस हे डोक्यात आलेलं आहे. कृपा करून याला लक्षात घेऊ नका. तुमची एनर्जी लेवल हाय असली पाहिजे, तुम्ही एनर्जेटिक असले पाहिजे. ऑफकोर्स तुम्ही तुमच्या शरीराचे पॅरामीटर्स पण तुमचे कंट्रोलमध्ये ठेवले पाहिजे, हे सत्य आहे. So keep yourself energetic, keep yourself healthy.
नंतरचं सांगितलं आनंदी संबंध. अशाच लोकांशी रिलेशनमध्ये राहा जे लोक हॅपी आहेत. क्रिबिंग, क्राईंग, कंप्लेनिंग अशा लोकांशी चार हात दूर राहा, कारण ते त्यांची निगेटिव्ह एनर्जी तुमच्यापर्यंत आणतात. तुम्ही आनंदी असाल तर ते त्यांचं सगळं तुमच्यावर टाकून देत. लेस ब्राऊन ज्याला ओ क्यू पी म्हणतो ना, O Q P, only quality people in life. अशाच लोकांमध्ये मिसळा जे खुश आहेत, यशस्वी आहेत, आयुष्यात काहीतरी मिळवलेलं आहे. तुम्ही त्यांच्या आनंदाचं कारण बनू नका, कारण त्यांचं दुःख हे तुमच्या दुःखाचं कारण बनेल. Your job is not to entertain people. तुमचं primary aim should be make yourself happy so that people will be happy by your virulence. So आनंदी संबंध निर्माण करा. रिलेशनशिपमध्ये काही इश्यूज असतील त्याला बाजूला ठेवा. Keep happiness there also. एम्प्लॉईशी तुमचं पटत नसेल तर तुम्ही एम्प्लॉईला पटण्यासाठी घेतलेलंच नाही आहे, जॉबसाठी घेतलेलं आहे, तेवढ्यापुरतंच त्याच्याशी रिलेशन ठेवा. बट रिलेशनशिप्समध्ये कीप your self happy. आणि त्याचा सगळ्यात मोठा मार्ग म्हणजे either forgive or ask for forgiveness. दोन्हीपैकी एक गोष्ट करा. जिथे माफी मागायची तिथे माफी मागा, जिथे माफ करायचं तिथे माफ करून टाका. But keep your relationships very healthy. अर्थपूर्ण काम, जेवढं काम करताय त्याला मिनिंगफुल बनवा. निरर्थक कामं बंद करून टाका. मिनिंगफुल कामं करा. म्हणजे उगाच काहीतरी करायचं आहे म्हणून करू नका. बऱ्याच वेळा आपला वेळ असा असतो की आपल्याच लक्षात येत नाही आपण हे का करतोय, ज्याला आपण टाइमपास म्हणतो. पण timepass has has to have some meaning also. त्यामुळे तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये मिनिंगफुल वर्क करता येईल तेच करा. त्यानंतर आर्थिक स्वातंत्र्य, फायनान्शियल फ्रीडम मिळवण्यासाठी काम करा मित्रांनो. फायनान्शियल फ्रीडम मीन्स तुम्ही तुमचा लाईफ या लेवलला घेऊन जा की एक स्टेज नंतर काम करायची गरज नाही उरली पाहिजे. तुमचा लाईफचा सगळा खर्च हा ॲटोमायझेशन, ॲटोमॅटिक याच्यातून गेला पाहिजे. Make yourself financial free. स्वप्रकटीकरण, स्वप्रकटीकरण self realisation. तुम्ही स्वतःला कनेक्ट व्हा. Give time to yourself, get connected to yourself. Expression करायला लागा. तुम्हाला जे वाटतं ते तुम्हाला एक्सप्रेस करता आलं पाहिजे. तुम्हाला स्वातंत्र्य असलं पाहिजे तुमच्या भावना व्यक्त करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट. तुम्ही स्वतःला काय रिलेट करता यावर तुमचा आनंद अवलंबून आहे मित्रांनो. ब्रायन ट्रेसीचं हे पुस्तक असामान्य तर आहेच आहे, पण हा चॅप्टर खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. यामध्ये या सगळ्या स्टेप्स, आनंदी राहणं, या सगळ्या गोष्टीने काय आपल्याला काय बेसिक्स ऑफ लाईफ सांगितलेले आहेत मित्रांनो. माणसाचा अल्टिमेट गोलच खुश होणं, आनंदी होणं हा आहे मित्रांनो. या चॅप्टरमध्ये ज्या काही गोष्टी सांगितल्या आम्ही या व्हिडिओमध्ये त्या मॅक्झिमम कव्हर केलेल्या आहेत, पण अधिक डिटेलसाठी हा चॅप्टर पण वाचा. थोडासा वेळ काढून स्वतःसाठी द्यायला लागा, मेडिटेशन्स करा, सकाळी उठून फिरायला जायला लागा किंवा सकाळी उठून काहीतरी ॲक्टिव्हिटी करा, so that you will keep yourself happy. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.